आज कुठल्याही गावात जा, तिथं साधारणतः 20 ते 30 वयोगटातील एखाद्या मुलाला प्रश्न विचारा, तुमचं लग्न झालं आहे का? तर उत्तर मिळेल, लग्न तर करायचं पण मुली भेटत नाहीत. असं तुमच्या गावात किती जण आहेत असा प्रश्न पुढे विचारा, त्यावर उत्तर येईल 150 ते 200. राज्यातल्या कुठल्याही गावात जा, सर्वत्र हेच परिस्थिती दिसेल. शहरात देखील परिस्थिती यापेक्षा भयानक आहे. त्यामुळं फसवणूक करणाऱ्यांना आयता रोजगार मिळत आहे. लग्नाला उशीर होणं ही सामाजिक समस्या आहे आणि याच वेळीचं निराकरण करण्यात आपण समाज म्हणून अपयशी ठरलो तर यामुळं निश्चितच उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. यासाठी समाज आणि सरकार या दोघांनीही वेळीच या गोष्टीची दखल घ्यायला हवी. लाडकी बहीण, लाडका भाऊ किंवा फुकटचा खिरापतीच्या योजना काढून भागणार नाही, तर लग्नापासून तरुणांचे रान पेटले तर याचा उद्रेक नेमका काय होईल हे आता सांगणं कठीण. ही सामाजिक जबाबदारी असली तरी सरकारनं आता यासाठी पावलं उचलणं गरजेचं आहे.